आज केलेली चांगली गुंतवणूक आपले भविष्य समृद्ध व सुरक्षित करते. Oranges Growth Finserv LLP, Saoner. Investment plans, financial consulting, finance, share market व रिअल इस्टेट कन्सल्टिंगचे सावनेर क्षेत्रातील एकमात्र स्थान. अधिक मदतीकरिता ऑरेंजेस ग्रोथ फिन्सर्व LLP, Saoner ब्रांचला संपर्क करा.
लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा रविवारला नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार पार पडला. आज 39 मंत्र्यांचा शपथविधी घेतला. भाजपच्या 19, शिवसेनेच्या 11 आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या 9 आमदारांनी आज शपथ घेतली. एकूण 33 आमदारांनी कॅबिनेट तर 6 जणांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. शपथ घेतलेल्या मंत्र्यांमध्ये भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, गणेश नाईक, दादा भुसे, संजय राठोड, धनंजय मुंडे, मंगलप्रभात लोढा, उदय सामंत, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, अतुल सावे, अशोक उईके, शंभूराज देसाई, आशिष शेलार, दत्तात्रय भरणे, आदिती तटकरे, शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे, नरहरी झिरवाळ, संजय सावकारे, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, मकरंद पाटील, नितेश राणे, आकाश पुंडकर, बाबासाहेब पाटील, प्रकाश आबिटकर, माधुरी मिसाळ, आशिष जयस्वाल, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर, इंद्रनील नाईक व योगेश कदम यांचा समावेश आहे. अद्याप कोणत्याही प्रकारचे खातेवाटप झाले नसून अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत खातेवाटप जाहीर होईल, अशी खात्रीदायक सूत्रांची माहिती आहे. अनेक मंत्र्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने शपथविधी होताच फडणवीस सरकारवर सर्वत्र टीका सुरू झाली आहे.